सांगितलं ते स्वतः इच्छुक आहेत, दांगट साहेब इच्छुक आहेत, असे अनेक जण इच्छुक असतात. जो पक्ष निर्णय घेईल किंवा पक्ष ज्याला कोणाला उमेदवारी देईल त्याला निवडून आणण्याची जबाबदारी शिवसैनिकाची आहे. आणि मी तेच सांगितलं, मी स्वतः एक स- सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून सांगतोय.
तुमचं नाव सांगा.
अजित सहाने नाव आहे माझं. मी अ, म, आळे पिंपळवंडी गटाचा विभाग प्रमुख आहे, पण मी पहिला शिवसैनिक आहे आणि शिवसैनिक हे पद आमच्याकडे सगळ्यात मोठं असतं, त्याच्यापेक्षा मोठं पद शिवसेनेत नाही.
गाव सांगा, गाव.
आणि म्हणून शिवसैनिक हा त्या उमेदवाराला निवडून आणेल शंभर टक्के. आणि जर समजा तशी वेळ आली, तुम्ही मगाशी जे विचारलं की बाबा जर बाहेरचा एखादा उमेदवार शरदचंद्र पवार साहेबांनी घेतला आणि त्याला त्यांनी पग तिकीट दिलं तुतारी, त्यावेळी शंभर टक्के विचार करून तो कोणी उमेदवार त्यांनी घेतलेला असू दे, कदाचित शंभर टक्के शिवसैनिक विचार करील.
आयात झाला.
त्यावेळी एक भूमिका घेऊन तुम्ही जसं म्हटले अपक्ष द्याल का किंवा काय, तुमचं तो आमच्यातला असेल कोणच्यातला असेल, काय भूमिका घ्यायची, पण शिवसैनिक सगळा एकत्र दिसेल तुम्हाला त्यावेळी. आणि जो कोणता उमेदवार आम्ही ठरवू त्यावेळी तो त्यावेळेचा निर्णय असेल, जो ठरवू त्याला शंभर टक्के निवडून आणू.
म्हणजे काय करणार?
नाही नाही, आघाडी आघाडीचं का शिवसेनेचं बोलताय तुम्ही?
आणि तुमचे पदाधिकारी नाही म्हणले मग
आम्ही त्यावेळी निर्णय घेणार, कारण आम्हाला आयात केलेला उमेदवार, मी तेच सांगतोय, बाहेरचा एखादा आयात केलेला उमेदवार समजा आणि जबरदस्ती तुतारी आमच्यावर लादायचा प्रयत्न केला, मशाल आम्हाला दिली नाही, तर आम्ही तो निर्णय शिवसैनिक म्हणून घेणार. आणि शिवसेना म्हणून जो त्यावेळी आमचा ठरल, म्हणजे आघाडीचा असेल का तो युतीचा असेल का असं नाही, तो उमेदवार आम्ही ठरवू आणि तो शिवसेनेचा असेल.
पक्ष पक्षश्रेष्ठींचे आदेश असतील तर
फक्त पक्षश्रेष्ठींचे आदेश आहेतच ना, आता बी आहेत ना.
काय आदेश आहे?
मग आघाडीचं काम करायचं हे आदेशच आहेत.
नाही, उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर पक्षश्रेष्ठींनी सांगितलं की या उमेदवाराला तुम्ही सगळ्यांनी निवडून आणायची जबाबदारी तुमची, त्यावेळी तुमची भूमिका काय असणार?
कोणी आघाडी पक्षश्रेष्ठींचा आदेश असा आहे आता, म्हणजे थोडक्यात उद्धव साहेबांचा आदेश शिवसेनेला असा आहे की जो आघाडीचा उमेदवार असेल त्याला निवडून आणायचे, तो तुतारीचा आहे, पंजाचा आहे का मशालीचा, हे बघायचं नाही तुम्ही. तरी सुद्धा आमची मागणी काय आहे, आम्ही रडणार. शेवटी बाळ रडल्याशिवाय आई सुद्धा त्याला दूध नाही पाजत.
पण तुमचे पदाधिकारी जर मॅनेज झाले किंवा त्यांनी उद्धव साहेबांचा आदेश मानला, उद्देश उद्धव साहेबांचा आदेश मानला तर तुम्ही शिवसैनिक म्हणून काय कराल?
असं कसं म्हणू शकता तुम्ही? मॅनेज झाले तर इथं समोर कसे बसतील? नाही नाही, ते ते मानणार आदेश शिवसेनेचा, उद्धव साहेबांचा शिवसैनिकांना मानायचा आहे, पण आम्ही रडणार आहेत ना. आम्हाला बाबा आमच्या पक्षाचा उमेदवार, मशालीचा उमेदवार पाहिजे इथं, कारण आज तु तुतारीला आम्ही तिथं एवढ्या मोठ्या लीडनी समजा निवडून दिलंय, आणि जर आम्हाला मशालीला कुठं न्याय होणार नसेल तर कुठं तरी आम्हाला थांबावं लागेल एखाद्या वेळेस, उद्धव साहेबांना सांगावं लागेल समोर जाऊन,
नाहीच भेटलं मशाली तर मग तुम्ही काय करणार?
तर आम्ही एक वेळ बंडखोरी करू.
थांबणार म्हटले.
म्हणजे काय कराल?
म्हणजे आमचा उमेदवार उभा, मी सांगितलं ना, मी स्वतः उभा राहील एका वेळी.
कोण शिवसैनिक म्हणून
नाही नाही, अपक्ष राहणार ना, म्हणजे आता शिवसेना तर येणारच नाही. मशाली तिकीट नाही मिळालं, मशालीला मिळालं तर मग माऊली शेठला मिळेल, दांगड साहेबांना मिळेल, इच्छुकाला मिळेल ना. मी तर मशालीवर इच्छुक नाही आहे, पण एखाद्या टायमाला जर बंडखोरी करायची वेळ आली तर मी करीन आणि शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून निवडून येईल आणि परत उद्धव साहेबांच्या पाया पडायला जाईल.
तुम्ही?